मंडळी, मजेत ना? मी तर मजेत आहे. तू कसं आहे?
मजेत.
कुठे चाललाय आता?
ट्यूशन.
तर समर्थाला ट्युशनला सोडायला चालले मी. आत्ता वाजलेले आहेत 5:12, 15 झाले असतील बघून 2-3 मिनिट झालं. पटकन आवर, बाळ सोप्यावरती झोपले, तुला मी सोडून वापस येते. चिमण्या बघ किती चिवचिव करल्यात बाहेर. आज आमच्याकडं पाऊस पूर्ण बंद आहे. चला आवर आवर. गुड बॉय आहे माझा ले. सगळं घेतलं?
एक बुक राहिली.
काय आज टेस्ट आहे का काय आहे ट्युशनमध्ये?
कुछ कुछ नहीं है.
कुछ नाही आहे.
पेपर करने का, ऑर्डर देने की, आने का, डन.
<laughs> वातावरण किती छान आहे ना आज, खूप भारी वाटला ले. लाडू झोपला, लाडू ट्युशनला जायचे म्हणत होता, झोपला म्हणून आम्ही दोघं चाललोय. पटकन सोडून मी वापस जाणार आहे. अरे उठ ना, ट्युशनला लेट होईल बाळा. बाय. 25 झाले, 25 झाले, जा बाय. भागो. कुठे चालले लाडू?
दादा.
दादाला घ्यायला, दुद्धू घ्यायला. दादू थांब ना, मी आलो दादूला घेऊन. लाडूडी, हे लाडूली, कुठे गेलते तू? बोर. ट्युशनहून आल्यानंतर घरी आम्ही दिवा अगरबत्ती करून घेतली देवाला छान अशी. ए, खूप खूप बुद्धी द्या, सुखी ठेवा. हां, बुद्धी द्या म्हणा, खूप खूप बुद्धी द्या बाळांना माझ्या. हे बघा, वा रे वा, अभ्यास CBC pattern बघा, सगळं डोक्यात चाललंय अभ्यास है ना. असा झोपून राहा. हे पुस्तक झालं का दुसरं घे, मराठीचं झालं की परत दुसरं, असं एक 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 सगळे सब्जेक्ट घे, सगळा अभ्यास होऊन जाईल. लाडू तू पण असंच अभ्यास करायचं बरं का, चांगला अभ्यास होतोय. झाला असेल की आता सब्जेक्ट. कोणता सब्जेक्ट आहे दिसबी ना? EVS आहे का?
उठा उठा, झालं असेल. करा, काय झालं? पायानं कुठं अभ्यास करायचा आहे? होय, पायानं कुठं अभ्यास करायचा आहे? हातानं अभ्यास करायचा. पाय असं लांब ठेव, लांब कर पाय, दुखलालेलं पाय लांब कर. हां, करा अभ्यास. पायानं अभ्यास करायचाच नाही आपणाला, दुखला तरी.
इकडे चाललंय.
कसं जात आहे? काय झालं बाळा, पाय दुखला लय? का बरं बाय? माझं लेकरू लय गुणाचं आहे, लय गुणाची बाहुली आहे माझी. असलं बाळ सगळ्या गळ्याला देवाच्या बाप्पानं असले बाहुली. सकाळी लवकर उठून करा बरं. चला झोपा, बाय कर सगळ्यांना, गुड नाईट म्हण.
Good night.
चॅनलला सबस्क्राईब करा. काय सांगतो का नाही? तुझं चॅनल आहे नाही?
And bye.
हे हत्तीसारखे बघ, माझे दोन दात मोठे आहेत आणि तुझे बी दोन मोठे आहेत. तू माझ्यावर आलाय दातात. दोन दात माझ्यासारखे आहेत आणि बाकीचे साईडचे सगळे पप्पासारखे आहेत. माझे सगळेच मोठे आहेत. लाड आला बघ, थांब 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 थांब, लाडोबाला लाड आला. या दादाची माया करलेली म्हणून तुम्हाला गुस्सा आला. असं करते दादाच लाड करला का लगेच जवळ येते. अरे बाबले, स्माईल तो देखो, लाडोली की स्माईल. चला बाय कर, बाय कर तू पण, तू पण बाय कर लाडू. दात बघायचे आहेत, बघू तुझे दात. पप्पासारखे आहेत, तू सेमच पप्पासारखा आहे. बाय कर, डोकं गरम लागायला याचं. बाय करा, चला गुड नाईट करा सगळेजण. Bye, good night. चला आता वाजले आहेत संध्याकाळचे 10, तर मी ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभरात्री.